पुण्यातील सारथी संस्थेच्या कार्यालयाबाहेर संशोधक विद्यार्थ्यांनी शंभर टक्के फेलोशिप मिळवण्यासाठी गेल्या सात दिवसांपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की शासनाने त्यांच्या मागण्यांची कोणतीही दखल घेतलेली नाही, ज्यामुळे हे विद्यार्थी आता आक्रमक झाले आहेत. संशोधक विद्यार्थ्यांनी सांगितले की गेल्या दोन वर्षांपासून त्यांनी फेलोशिप संदर्भात विविध ठिकाणी आंदोलन व उपोषण केले आहे. शासनाने सारथी, बार्टी आणि महाज्योती या तीन संस्थांसाठी समान निकष धोरण आखले आहे. या धोरणानुसार पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तिन्ही संस्थांना पन्नास टक्के सरसकट फेलोशिप मंजूर करण्यात आली होती. मात्र बार्टी संस्थेच्या संशोधक विद्यार्थ्यांनी पन्नास टक्के फेलोशिप मान्य न करता आंदोलन सुरूच ठेवले. त्यानंतर दहा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री महोदयांनी बार्टीच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के फेलोशिप मंजूर केली.
नमस्कार, मी तुकाराम शिंदे. गेल्या सात दिवसापासून सारथी कार्यालयाच्या बाहेर आम्ही सर्व सारथी संशोधक विद्यार्थी साखळी उपोषण करतोय. आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. आत्तापर्यंत कसलीच सरकारने आमची दखल घेतलेली नाही आहे. माझी सरकारला हात जोडून विनंती आहे, आमच्यामधले काही संशोधक विद्यार्थी आता ॲडमिट होत आहेत. कालपासून आमच्या दोन तीन संशोधक भगिनींना ॲडमिट करावं लागलं. आज आमच्यातले दोन विद्यार्थी त्यांना डेंग्यू सदृश लक्षणं त्यांच्यामध्ये आढळून आलेले आहेत. जर या डेंग्यूमुळे जर काही विद्यार्थी दगावले गेले तर मग सरकारला जाग येणार आहे का? मग आमच्या सारथीच्या संचालकांना जाग येणार आहे का? आज सुट्टीचा दिवस आहे, सारथी कार्यालयामध्ये कोणी नाही आहे, अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारने आमचा अंत बघू नये, आमच्या हात जोडून विनंती सरकारला. आज दोन वर्षाचा कुठेतरी हा संघर्ष आहे, याच्याकडे सरकारने गांभीर्याने बघावं आणि येत्या कॅबिनेटमध्ये आमच्या सारथी संस्थेकडून जो प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे तो त्याला आपण सर्व कॅबिनेट मंत्र्यांनी त्याला मंजुरी द्यावी, एवढे हात जोडून विनंती. आता सरकारने कसलाही अंत आमचा बघू नये, अन्यथा आमच्यामधले अनेक संशोधक विद्यार्थी हे यामध्ये मरण पावतील. इतकी वाईट अवस्था आमच्या सर्वांपुढे आलेली आहे. मायबाप सरकार, आपण याकडे लक्ष द्याल एवढी विनंती करतो. धन्यवाद.
यावर सारथीच्या संशोधक विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे की जर तिन्ही संस्थांसाठी समान निकष धोरण आहे तर एका संस्थेला पन्नास टक्के आणि दुसऱ्या संस्थेला शंभर टक्के फेलोशिप देणे हे अन्यायकारक आहे. म्हणूनच सारथीच्या संशोधक विद्यार्थ्यांनीही बार्टीच्या धर्तीवर शंभर टक्के फेलोशिप मिळावी यासाठी साखळी उपोषण सुरू केले आहे.
नमस्कार, मी संशोधक विद्यार्थिनी. गेले सात दिवस झाले आम्ही सारथी कार्यालयासमोर साखळी उपोषणाला बसलेलो आहेत. तर याची अजूनही आमची कोणी दखल घेतलेली नाही आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बार्टीला सरकारने शंभर टक्के नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मान्य केली. तर सरकारकडे माझी एवढीच विनंती आहे की बार्टीप्रमाणे आम्हालाही शंभर टक्के पी एच डी नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देण्यात यावी.
तर बार्टीच्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के फेलोशिप मिळत मिळू शकत असेल तर आमच्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलामुलींना शंभर टक्के फेलोशिप का मिळू शकत नाही? आम्ही तो आमचा हक्क मागतोय. सरकारला व सारथी मुख कार्यालयाच्या मुख्य अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या मान्य करावे.
तर मी सारथी संशोधक विद्यार्थिनी. गेले सात दिवस झाले ते आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहोत, तरी देखील इथे अद्यापही कोणी आलेलं नाही दखल घेण्यासाठी. तर मला शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी कोणीतरी यावं आणि आमची दखल घ्यावी. माझ्या काही संशोधक मैत्रिणी आज देखील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. जर शासनाला वाटत असेल की त्यांचं काही बरं वाईट व्हावं तर त्याला जबाबदार शासनच असेल. तर माझी एकीकडे शासन हे प लाडक्या बहिणीसाठी कोट्यावधीमध्ये खर्च करत आहे आणि दुसरीकडे त्याच लाडक्या बहिणी आज फिलोशिपसाठी आंदोलनं करत आहेत. तर माझी शासनाला हीच विनंती आहे की या जर का तुमच्या लाडक्या बहिणी असतील तर त्यांची काय येत्या कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय मार्गी लावावा आणि शंभर टक्के फिलोशिप नोंदणी दिनांकापासून देण्यात यावी, अशी माझी नम्र विनंती आहे सरकारला की त्यांनी आमचा निर्णय मार्गी लावावा.
नमस्कार, मी संशोधक विद्यार्थी भूषण बिरादार. येथे आम्ही सारथी कार्यालयासमोर उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलो होता आणि आजचा सातवा दिवस आहे. तुम्ही इथे बघू शकता की संशोधक विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आमच्यातल्या दोघा जणांना काल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलेलं आहे. येथे डेंग्यूची साथ चालू असताना देखील सात दिवस झाला गौरी गणपती सोडून आमच्या भगिनी आमच्यासोबत आहेत. मला सरकारला प्रश्न विचारायचा, जर तुम्ही जी आर काढून म्हणता की तिन्ही संस्थेला समान न्याय, मग त्या तत्वानुसार एका तिन्ही संस्थेला समान न्याय द्यायची गोष्ट दूर राहिली. एका संस्थेला शंभर टक्के फेलोशिप आणि दुसऱ्या दोन संस्थेला पन्नास टक्के फेलोशिप देत आहे. ज्या वेळेला आम्ही न्याय विचारायला येतो त्यावेळेस सरकारचा कुठलाही अधिकारी आम्हाला उत्तर देत नाही आहे. आमच्या भगिनी तर रात्रभर या थंडीत, या पावसामध्ये सारथीच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषण करतोय आणि मागच्या सात दिवसामध्ये या निगरगट्ट सरकारने आमच्या कुठल्याही मागणीला दाद दिली नाही किंवा आमच्या कुठल्याही मागणीसाठी सरकारचा साधा अधिकारी इथपर्यंत आला नाही. ही एक आमची खंत आम्हाला वाटते. आम्ही संशोधक करणारे विद्यार्थी संशोधन सोडून हेच करायचं का? एप्रिल दोन हजार बावीसपासनं आम्ही हा लढा लढतोय, तेव्हापासून आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. सरकारने मध्ये जी आर काढला की तिन्ही संस्थेला समान न्याय, परत दुसरा जी आर, म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला तुम्ही जी आर करणार, ज्या वेळेला वाटेल तुम्ही विद्यार्थ्याच्या भवितव्याशी खेळणार का? तर माझी सरकारला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्ही आमचा अंत बघू नका. ज्याप्रमाणे एका संस्थेला शंभर टक्के न्याय दिलेला आहे, शंभर टक्के स्कॉलरशिप देऊन न्याय दिलेला आहे, त्याच धर्तीवर राहिलेल्या दोन संस्थेला शंभर टक्के न्याय देऊन इतर विद्यार्थी शंभर टक्के स्कॉलरशिप देऊन आम्हालाही न्याय द्यावा आणि आमचाही सरकारने विचार करावा, कारण आम्ही पी एच डी करणारे विद्यार्थी आहोत. आमचा अंत बघू नका, एवढीच सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
Bureau report, Sudarshan Marathi, Pune.